नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे INDAPUR तालुक्यातील सराटी या गावात. सराटी गाव म्हणलं का एकच नाव फक्त विचारात येतं, ते म्हणजे आप्पासाहेब जगदाळे यांचं, आप्पासाहेबांची सराटी. आणि आता तेच आप्पासाहेब जगदाळे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी अ, त्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारणार आहे, त्याची माहिती आपण घेणार आहे. आप्पासाहेब, तुमचं अ, Lokjanta News मध्ये स्वागत आहे. अ, प्रथमतः तर आपण अ, दरवर्षी सालाबादप्रमाणे अ, महिलांसाठी नागपंचमीच्या अनुषंगाने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करता, त्याबद्दल तु- तुमचं काय प्रतिक्रिया?
प्रत्येक वर्षी कार्यक्रम हा वेगळा असतो आणि आजचा हा कार्यक्रम हा वेगळा आहे. या कार्यक्रमाला भर असे आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्व आदरणीय शरद पवार साहेब यांच्यावरती प्रेम करणारे लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पाठीमागतल्या कार्यक्रमाला वेगळे होतं आणि त्याच्यामध्ये सुप्रियाताई येणार आहे त्या कार्यक्रमाला. मला बरेचशाच पालकांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी आमच्या मतदारांनी सुद्धा सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर एखादा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम तुम्ही कुठेतरी INDAPUR, सराटी कुठेही तरी घ्या. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला सुप्रियाताईंना मतदान आम्ही केले, पवार साहेबांवरती आम्ही प्रेम करणारे आम्ही सगळे मतदार आहोत आणि म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रम घेण्या घेतल्यानंतर त्यानंतरच्या काळामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं या ठिकाणी आगमन होणार, आगमन इथं हे होणार आहे, हे पण लोकांना समजलं आणि अतिशय उत्साहामध्ये लोक या ठिकाणी उपस्थित राहिले.
आज बघितलं आपण, आज दो, दोन्ही कार्यक्रम एकत्र आहेत. शिवस्वराज्य यात्रा ही या ठिकाणी आज येणार आहेत, याच्या मागचं कारण काय, दोन्ही कार्यक्रम एकत्र घेणे?
नाही, दोन्ही कार्यक्रम म्हणजे आमचा कालच तसा पंचमीचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. काल दिवसभर आपण पाहिला असेल, काल काय आपले मला वाटतं काही पत्रकार बी या ठिकाणी आपण नव्हता पण अनेक तिथं पत्रकार बी होते, त्यांनी कालचा कार्यक्रम पण पाहिलेला आहे. पण आज कालच्यापेक्षा चार पटीनं लोकसंख्या इथं वाढण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी येणारे सुप्रियाताईंची प्रेम करणारे लोक, शिवस्वराज्य यात्रेला येणारे लोकांचं प्रमाण या ठिकाणी जास्त वाटतंय असं मला. आपण सुद्धा नेहमी या ठिकाणी कार्यक्रमाला येतात, पाठीमागतले कार्यक्रम पाहिले पाहिजे असतील, त्यावेळची संख्या पाहिली असेल आणि आजची संख्या आपण पाहिली तर चार पटीने जास्त ही आपल्याला सुद्धा जाणवत आहे.
येणारे आता विधानसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने ह्या अ, कुठंतरी असं वाटतं का हे मोठे शक्ती प्रदर्शनच आहे?
शक्ती प्रदर्शन हा विषय नाही.
निवडणुका येत असतात, जात असतात, कार्यक्रम नेहमी होत असतात. शक्ती प्रदर्शन दाखवायचं म्हणलं तर नेहमीच आम्ही क- कार्यक्रम घेतो, तर पूर्ण ताकदीनंच करतो आणि आज पण ताकदीनंच केलेलं आहे. त्यामागं काय पूर्ण हेतू आहे की बाबा ह्या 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 गोष्टीसाठी आपण करतोय असं. आणि प्रत्येक वेळेस जरी मी उभा नव्हतो तरी या संस्थेमध्ये तुम्ही पाहिला असेल पूर्ण ताकदीने या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे.
अ, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, पण अ, तुमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आप्पासाहेबांना आमच्या अ, आमच्या साठी अ, उभा राहो येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीस ला आम्हाला अ, प्रतिसाद द्यावा त्यांनी.
कार्यकर्त्यांचं मत मान्य आहे. शेवटी या का या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं कोण जनतेच्या हिताचं काम करतंय, कोण जनतेसाठी लढतंय, आरोग्य सेवा असू द्या, मुलीचे लग्नाचे प्रश्न असू द्या, कोविड काळामध्ये केलेली मदत असू द्या आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याला केलेली मदत असू द्या, खंबीरपणाने कोण उभा राहू शकतं पाठीमागं, रात्री अप- अपरात्री वेळ पडली तर आपल्याला साथ कोण देऊ शकतं, हे सुद्धा या कार्यकर्त्याला माहीत असल्यामुळं कार्यकर्त्या स्वतःच्या मनातल्या भावना ह्या बोलून दाखवणारच आहे.
येणाऱ्या काळामध्ये अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुमच्या नावाचा विचार झाला तर तुम्ही पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार का?
मी निवडणूक जिंकण्यासाठी उतरतो, हारण्यासाठी नाही, हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे. जिथं काय नसतं त्या तिथं सुद्धा आप्पासाहेब जगदाळे लढून जिंकलेले आहेत. आणि शेवटी पंधरा वीस वर्षामध्ये कुठलंही या ठिकाणी न्याय देण्याचं मोठी सत्ता माझ्या हातात नसताना सुद्धा मी लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून जनता शंभर टक्के राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेब यांच्या पाठीमागं शंभर टक्के राहणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि आज माझ्या मागं सुप्रियाताई पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब असल्यामुळं कुठल्याच ह्याला आम्ही घाबरणार नाही, कुठल्या धमकीला आम्ही घाबरणार नाही, ताकदीनिशी लढू आणि कार्यकर्त्याला ताकद.
मित्रांनो, हे होते आप्पासाहेब जगदाळे. आपण त्यांच्याशी जाणून घे त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे की काही जर झालं, मी जिंकण्यासाठी रा- उभा राहिलो तर मी जिंकण्यासाठी उभा राहील, हरण्यासाठी नाही, हे शे- त्यांना वक्तव्य केलेलं आहे. आपण तत्पूर्वी हेच थांबूया. धन्यवाद.